आमच्या गटाचं नाव आहे उड्डाण, गट क्रमांक 1. उपक्रमाचं नाव आहे सुरक्षित राहू आणि उपक्रमाचा आमचा उद्देश आहे विद्यार्थ्यांमध्ये स्वतःच्या सुरक्षिततेची जाणीव जागृती निर्माण करणे. विद्यार्थी कृती राहील, शिक्षक विद्यार्थ्यांना सुरक्षिततेवर व्हिडिओ त्याचप्रमाणे काही चित्र दाखवतील. विद्यार्थी व्हिडिओ आणि चित्रांचे निरीक्षण करतील. त्याचप्रमाणे त्यांच्यामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी यामध्ये चर्चा घडवून आणण्यास मदत होईल. सर्व विद्यार्थी त्या संपूर्ण चर्चेमध्ये सहभागी होतील. त्याचप्रमाणे शिक्षक विद्यार्थ्यांना आपले अनुभव कथन करण्यामध्ये प्रोत्साहन देतील. यातून निष्कर्ष असा निघेल, विद्यार्थी हा स्वतःच्या व इतरांच्या सुरक्षिततेबाबत जागृत होतील. त्याचप्रमाणे यातून क्षमता येतील. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये स्वची जाणीव, संवेदनक्षमता, संवेदनशीलता, सहकार्य कृती या क्षमता, सहकार्य वृत्ती या क्षमता निर्माण होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे मूल्य यातून या उपक्रमातून मूल्याची जाणीव होईल. त्यांना जबाबदारीची जाणीव, करुणा, सेवाभाव ही मूल्ये त्यांच्यामध्ये रुजवण्यास मदत होईल. अध्ययन निष्पत्ती होईल. वर्गात आणि शाळेमध्ये पाळावयाचे सुरक्षिततेचे नियम विद्यार्थी सांगतील आपल्याला. या गटाच्या गटप्रमुख आहेत सौ प्रणिता उईके मॅडम, सदस्य आहेत अंजली सिडाम मॅडम, लक्ष्मी कडते मॅडम, प्रतिभा खंडाळे मॅडम, मनीषा धानोरकर मॅडम, मी स्वतः वैशाली काळे, कुमारी कांता निकुरे मॅडम, त्याचप्रमाणे श्रीमती ज्योती राठोड मॅडम आहेत. याप्रमाणे आम्ही गटाचं सादरीकरण केले.